इगतपुरी तालुक्यातील खंबाळे गावात अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. इगतपुरी तालुक्याचे लोकप्रिय आमदार हिरामनजी खोसकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य उदय जाधव, माजी उपसरपंच तथा घोटी बाजार समिती संचालक दिलीप चौधरी, इंडस मोबाईल टॉवरचे अधिकारी शंकर जाधव, माजी पोलीस पाटील जयवंत चौधरी, सोमनाथ चौधरी, रमेश शिंगोटे, योगेश शिंगोटे, संदेश चौधरी, विठ्ठल चौधरी, सुरेश गायकर, संदीप शिंगोटे, योगेश चौधरी, राजू जाधव, अनिल चौधरी, शरद चौधरी, तुषार देवकर, अमोल पढेर, त्याचबरोबर समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातील सर्व शिवभक्त, महिला भगिनी, भजनी मंडळ यांनी भगवे वस्त्र परिधान करून ध्येय मंत्र, आरती, ढोलपथक, फटाक्यांच्या आतिषबाजीत गावातून चित्ररथ व पालखीची भव्य मिरवणूक काढली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला फुलांची सजावट सौरभ जगताप, आकाश रोकडे यांनी केली. सर्व गावकऱ्यांनी आनंदमय वातावरणात हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला. गावातील सर्व शिवप्रेमींनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती, गजपती, भूपती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्रीमान योगी जाणता राजा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की, राजा शिवछत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? ओम नमः पार्वते पते, हर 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 हर.
Star 24 Fast News इगतपुरी तालुका प्रतिनिधी विशाल रोकडे.